बसलेले आहेत, कदाचित त्यांनी बघितलेलं असेल पिंगळा काय असतो. आजकाल सगळ्या कीर्तनांमध्ये पिंगळा गायला जातो, ऐकलं असेल तुम्ही. पिंगळा कीर्तनांमध्ये गायला जातोय. गेल्या 2-4 वर्षापासून कीर्तनांमध्ये पिंगळा होतो. पण पिंगळा आहे काय? वासुदेव हे जसे रामप्रहारात येत होते, तसेच पिंगळा सुद्धा सकाळी 3:30 ते 4च्या दरम्यान गावात प्रवेश करायचा. वासुदेवासारखीच पिंगळा सुद्धा एक ही भटकी जमात होती, जी यायची आणि माझ्या माता भगिनींचं प्रबोधन करायची, त्यांच्या चेहऱ्यावरनं ओळखायची. जर एखादी दुःखी माता दिसली तर तिला काहीतरी दिलासा देण्यासाठी ते म्हणायचे की तू रडू नको, तुझे दिवस चांगले येणार आहे. तो चेहऱ्यावरून ओळखायचा, पण माझ्या त्या सासूरवासीन भगिनीला त्याच्यातून दिलासा मिळायचा. आणि म्हणूनच पिंगळा हा संपुष्टात आलेला लोकप्रकार आहे, पण तरी सुद्धा आता झी मराठीवर त्याला एक कलाकाराने जिवंत केलं आणि वर्षापासून पिंगळा हा प्रत्येक कीर्तनात गायला जातोय. तर आमच्या आठवीच्या विद्यार्थ्यांनी तुमच्या समोर पिंगळा आणलेला आहे आणि हा पिंगळा काय म्हणतोय हे आपण बघू. या गीतासाठी विशेष सहकार्य लाभले आहे आमचे आठवीचे वर्ग शिक्षक खराटे सरांचं.
चे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो, कुणामुळे मिळतो? त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. मग बाबांनो, त्याचं नाव घ्या ना, त्याचं नामस्मरण करा ना. त्याचं नाव घेतल्याने काय होईल? 84 लक्ष जन्ममरणाचे फेरे चुकल्या जातील आणि या जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुमची सुटका होईल आणि सुटका होईल. म्हणून हा पिंगळा आज या क्षणी काय म्हणतोय, नीट ऐका. हो पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हा, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवित दुगदुग ऐका, डौर फिरवित दुगदुग ऐका, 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 ऐका. पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
ऐक ना बाई, तू राम नाम घेई, ऐक ना बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला का? मानव देह आला जन्माला, संसार केला काय? घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशीब रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हे, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. दादा, जरा इथले लाईट द्या सगळे, यांचे चेहरे दिसू द्या मला सगळे द्या. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. बघा, खूप श्रीमंत माणूस गेला, उद्योजक गेला, एखादा मोठा श्रीमंत माणूस गेला, कोण असे म्हणते का, "आमच्या पप्पाला आहे ना, हा त्यांनी बांधलेला बंगला लईच आवडायचा, पप्पाला जरा बंगल्याचा जाळा बरं, जाळी द्या का बंगल्या, बंगल्या जाळी द्या." अरे, रक्ताचं पाणी केलं, हाडाची काळं केली, डोळ्याची खासड केली, हा एवढा मोठा बंगला बांधला, त्या बंगल्यात तुला जाळीत नाही. शेवटी तुझं घर कुठे आहे? गावाबाहेर. शाश्वत घर कुठलं आहे? गावाबाहेरच. आणि म्हणून पिंगळा काय सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबा रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हे, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
मनुष्यान सुमन भोर, हो, मनुष्यान सुमन भोर, हे तुमच्या मागचे चोर. बरं का? कोणी मनुष्यान सुमन भोर, हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. बघा, माझ्या काही माय माऊल्या समोर बसलेल्या आहेत, ज्यांना सध्या सुना असतील त्यांना भारी जाम हौस असतील. माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझ्या सुना, माझ्या सुना, माझ्या सुना, माझ्या सुना. कोणी कोणाचं नसतं, कोणी कोणाचं. पोरं बी आपले नाही, सुना बी आपल्या नाही. एकदा का आपण स्मशानभूमीत गेलो की लगेच आपल्या घराच्या, पैशाच्या, जमिनीच्या वाटण्या सुरू व्हायला लागतात. काय सुरू व्हायला लागतात? वाटण्या. हा तुमच्या गाव याची त्या
टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार.
वर्ष श्राद्धाला दूरच राहिलं. आणि म्हणून हा पिंगळा काय सांगतोय, नीट लक्ष द्या मायका माय माता. कोणी मनुष्यानं सुनाम थोर, हे तुमच्या मागचे चोर. कोणी मनुष्यानं सुनाम थोर, हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. हे, हे, हे. माया तू, माया तू.
फेरे चुकून तुम्हाला आम्हाला.
वा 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 वा! याला म्हणतात खरा कलाकार. हा कधी उपाशी राहील का? हा स्टेजच्या खाली.
खापर फोड तिने खांद्या.